देशाच्या ऐक्य, अखंडता आणि राष्ट्रीय भावना वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने 31 ऑक्टोबर रोजी देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जाणार आहे. या दिवशी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भंडारा जिल्हा पोलीस दलाकडून विशेष उपक्रम राबविण्यात येणार आहे. या अनुषंगाने भंडारा पोलीस मुख्यालय तसेच सर्व पोलीस ठाण्यांमधून वॉक फॉर युनिटी या 5 किलोमीटर वॉकथॉन आयोजित करण्यात आली आहे. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकता, बंधुभाव आणि देशभक्तीची भावना दृढ करणे हा आहे. भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी या उपक्रमाची माहिती देताना सांगितले की, एकतेचा संदेश देण्यासाठी हा उपक्रम फक्त पोलिसांसाठीच नाही, तर सर्व नागरिकांसाठी आहे. जिल्ह्यातील सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन 29 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास त्यांनी केले आहे. नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी नुरुल हसन, पोलीस अधीक्षक भंडारा. येणारे 31 ऑक्टोबर दिन शुक्रवार या रोजी राष्ट्रीय एकताचे शिल्पकार लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे. या दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. या अनुषंगाने भंडारा पोलीस दलातर्फे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आणि भंडारा पोलीस हेडक्वार्टर ग्राउंडवर वॉक फॉर युनिटी या 5 किलोमीटरची वॉकोथॉन ऑर्गनाईज केली जाते. मी भंडारा जिल्ह्याचे सर्व जनताला आवाहन करू इच्छितो की आपण या वॉकोथॉनमध्ये जास्तीत जास्त संख्येमध्ये सहभाग घ्या आणि राष्ट्रीय एकताचे प्रतीक सरदार वल्लभभाई पटेल यांना आदरांजली अर्पित करा. जय हिंद.